Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. सांगोल्याच्या राजकारणातील खलनायक निळू फुले यांना तालुक्यातील जनता चांगली ओळखू नये. खासदार शरद पवार यांचे एकनिष्ठ म्हणून घेणारे आणि महापुरुषांचा वारसा सांगून जनमानसात सौजन्यांचे दाखले देणारे तथाकथित ग्रामसेवक म्हणून चाकरी केलेले, त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणून शासनास भरमसाठ लुटलेले आणि आता उतारवयात शिक्षण सम्राट म्हणून राजकीयदृष्ट्या दोन डगरीवर असलेले आणि सध्या चित्रपटातील खलनायक निळू फुले यांच्या भूमिकेत असणारे हे महाशय नेमके कोणत्या पक्षात आहेत हेच सांगोला तालुक्यातील जनतेस कळेनासे झाले. मागील 2 महिन्यांपूर्वी शेकापच्या नेत्यांनी सांगोला येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या पटांगणावर शेतकरी कृषी प्रदर्शन भरवलं होतं. या मेळाव्यास राष्ट्रवादीचे नेते माननीय खासदार शरद पवार उद्घाटक म्हणून आले होते. त्या कार्यक्रमास हे तथाकथित निळू फुले आणि त्यांची पिलावळं सत्कारासाठी आणि व्यासपीठावर सर्वात पुढे खासदार शरद पवार यांच्यासमोर हजर. जणू काही आपणच तालुक्यातील पवार साहेबांचे एकनिष्ठ सहकारी असल्याचा ते सर्वत्र डांगोरा पिटत असतात. खास शरद पवार साहेब गेल्यानंतर हेच महाशय आजी माजी आमदारांच्या सोबत गुळपीठ करायला मोकळे होतात. त्यामुळे या निळू फुले यांना सांगोला तालुक्यातील जनतेनं पुरतं ओळखलंय. वरून कीर्तन आणि आतून तमाशा हीच यांची रणनीती आहे. आमदार शहाजीबापू पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी टेंभू म्हैसाळ आणि नीरा कालवा योजनेस 883 कोटी मंजूर केल्याबद्दल सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मेळावा घेतला होता. हा मेळावा खासदार शरद पवार यांच्या विरोधकांचा असतानाही हे तत्वनिष्ठ निळू फुले व्यासपीठावर पहिल्या रांगेत उपस्थित होते. 11 मार्च रोजी शेतकरी कामगार पक्षानं आणि महाविकास आघाडीनं सांगोला येथील मार्केट यार्ड येथे मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्यास आमदार रोहित पवार येणार हे कळल्यानंतर हे निळू फुले व्यासपीठावर पहिल्या रांगेत उपस्थित होते. तालुक्याच्या राजकारणातील निळू फुले सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 7 वाजेपर्यंत पांढरे कपडे परिधान करून सर्व नागरिकांना आणि भेटेल त्यांना हरिभक्त पारायण महाराजाप्रमाणे उपदेश आणि तत्वज्ञान पाजळत असतात. रात्री 8 नंतर मात्र हेच महाशय बैठकीतील ठराविक तळीरामांसमवेत मित्रांच्या घरी अथवा ढाबा हॉटेलवर मनसोक्त मदिरेचा आहारी जाऊन अंडी मांस मच्छीवर ताव मारत मारत तालुक्यातील राजकारणावर सवंग चिंतन करतात आणि दिवसभर साजूकतेचा आव आणतात. वारे निळू फुले, हीच का तुमची खासदार पवार साहेबांवरील निष्ठा? हे निळू फुले आजी माजी आमदारांच्या आणि विरोधी पक्षांच्या गुप्त बैठकीस उपस्थित राहून आपली खलनायकी वृत्ती दाखवतात. त्यामुळे सांगोला तालुक्यातील जनतेस हे महाशय नेमके कोणत्या विचारसरणीचे आणि पक्षाचे आहेत हे न समजलेलं एक कोडच लागून राहिले. तसेच चित्र कैलासवासी बापूसाहेब यांचे सुपुत्र बापूसाहेबांची उभी हयात गांधीवादी विचारसरणीत गेली. त्यांची निष्ठा काँग्रेस विचारसरणीची होती, पण त्यांचे सुपुत्र महाशय सध्या काँग्रेसचे प्रांतिक सदस्य असूनही काँग्रेस विरोधातील आजी माजी आमदारांच्या घोळक्यात वावरताना दिसतात.
आपल्या बापजात्यानं जीवनात पाळलेले तत्व या रक्तपिपासू शिक्षण सम्राटानं धुळीस मिळवले आहेत. या दोन्ही तथाकथित नेत्यांचे सध्या खोबरे तिकडे चांगभलं अशीच अवस्था असून करून सवरून नामा निराळं अशी यांची वागणूक असल्याची सांगोला तालुक्यात चर्चा आहे. या संधी साधू नेत्यांना तालुक्यातील जनता चांगली ओळखू नये. Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.